ही नेपाळी कोंबडी चोराची अवलाद नितेश राणे ज्यावेळेस आमच्या दैवतावरती म्हणजेच उद्धव साहेबावरती, वहिनी साहेबावरती एकरी भाषेत बोलतोय, मग ह्याची काय गाई करायची आहे? ही नीच माणसं, हलकट कुठली, कोंबड्या चोरून पोट भरणारा, चोरी करून जगणारी माणसं ही राणे कुटुंब. अरे उद्धव साहेब स्वतःच्या पत्नीला घेऊन फिरतीत रे, तुमच्यासारखे हिजड्याला तर घेऊन फिरत नाही ते ना. ही माझा ह्या नित्याला सवाल आहे. म्हणजेच नारायण राण्याचं नाव जी लावलेलं आहे ना नित्या आणि निल्या राणे, मुळामध्ये ही नारायण राण्यासारखी दिसत नाही. ही अवलाद दुसऱ्याची आहे. ही अवलाद तिकडे नेपाळमध्ये पैदा झालेली ही नेपाळी नितेश राणे.
एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेसोबत बंड केल्यानंतर भाजपने देखील या वादामध्ये उडी टाकलेली आणि भाजपचे नेते सुद्धा ठाकरेंना अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीये. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील आणि nilesh rane असतील, हे तिघही भाजपचे नेते हे ठाकरेंवर तुटून पडत असतात, ठाकरेंवर टीका करतात. आताही नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंचा एकेरी उल्लेख केला आणि त्यांच्या कौटुंबिक गोष्टी कुटुंबावर त्यांनी खालच्या पातळीवर टीका केलेली आहे. यावरच बोलण्यासाठी माझ्या सोबत आहेत शिवसेना ठाकरे गट यांचे फायर ब्रँड नेते, जे की नितेश राणे आणि राणे कुटुंबियावर आक्रमक बोलत असतात, ते शरद कोळी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल नितेश राणेंची कालच्या सभेनंतरची ठाकरेंवरची टीका?
पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेस नितेश राणे, nilesh rane हे सारखं उठबशा काढून जे दंड थोपटत होते ना, मी उद्धव साहेबाला कोकणात येऊ देणार नाही, सिंधुदुर्गात येऊ देणार नाही, त्या गडीपणा नसलेल्या त्या नितेश राण्याला सांगतोय मी, कसं काय आले तुझ्या मतदारसंघात उद्धव साहेब, कशी सभा घेतली दंड थापटून, त्यावेळेस तुझा गडीपणा कुठे गेला होता? आणि ज्यावेळेस उद्धव साहेब भरघोस अशा सभा घेतल्या, डोळ्याचं पारणं फिटलं, बसायला जागा नव्हती, त्यावेळेस याच नितेश राण्याच्या पायाखालची वाळू घसरली, ह्याची झोप उडाली, अक्षरशः याला बुडबुडे यायला लागल्या, खालनं वरनं बुडबुड्या. आणि यांनी दुसऱ्या दिवशी येऊन पत्रकारासमोर पत्रकार परिषद घ्यायला जेव्हा चालू केली, त्याच्या थोबाडावरती म्हणजेच त्या नित्या राण्याच्या तोंडाच्या 12 वाजलेल्या होत्या, सुरकुत्या पडल्या होत्या, अक्षरशः नट बोलताना आवळल्यासारखं त्याचं तोंड झालं होतं. याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काय चीज आहे नितेश राण्याला कळून चुकलंय.
नितेश राणे असतील, राणे कुटुंबीय असतील, ते एकेरी भाषेत बोलतात, त्यांच्या ते स्टाईलने बोलतात, मात्र तुम्ही फार त्यांच्यावर संतापता, फार आक्रमक होऊन त्यांच्याच शैलीत तुम्ही त्यांना उत्तर देता. तुम्हाला अधिकृत असं काही पक्षप्रमुख सांगतात का?
अहो सांगायची गरज काय आम्हाला, पक्षप्रमुख असलं सांगत नाहीत हो, पण ही नामर्दाची अवलाद, काढून फेकून दिलेली अवलाद, पाल्या पाचोळ्यात पैदा झालेली त्या ह्याच्यामध्ये नेपाळमध्ये ही नेपाळी कोंबडी चोराची अवलाद नितेश राणे ज्यावेळेस आमच्या दैवतावरती म्हणजेच उद्धव साहेबावरती, वहिनी साहेबावरती एकरी भाषेत बोलतोय, मग ह्याची काय गाई करायची आहे? मग याला आम्ही चिखलात मातीत घालून तोडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या बघा ह्याची अवकात काय आहे.
ही नीच माणसं, हलकट कुठली, कोंबड्या चोरून पोट भरणारा, चोरी करून जगणारी माणसं ही राणे कुटुंब. उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी यांना किती दिलेलं आहे, किती दिलेलं आहे यांना. या नेत्याच्या अंगावर नाही, ह्याच्या ढुंगणावर कपडे नव्हते, कपडे फक्त शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने एवढा चांगला राहतोय. आणि ह्याची एवढी मजल गेली की साहेबांना एकेरी भाषेत बोलतोय, वहिनी साहेबांना एकेरी भाषेत बोलतोय. काल म्हणाला की उद्धव ठाकरेला बायकोला घेऊन फिरायची वेळ आली. अरे उद्धव साहेब स्वतःच्या पत्नीला घेऊन फिरतीत रे, तुमच्यासारखे हिजड्याला तर घेऊन फिरत नाही ते ना. ही माझा ह्या नेत्याला सवाल आहे.
ते असेही म्हणालेत नितेश राणे की आता DNA taste केला पाहिजे. म्हणजे खरं तर म्हणजे ही बोलण्याची आणि मीडियावर बोलण्याची वेळ नाही आहे, मात्र त्यांनी DNAचा उल्लेख केलेला आहे. खरंच कुठेतरी स्तर घसरतोय असं वाटत नाही का?
आमचा स्तर घसरत नाही, त्या नेत्याचा घसरतोय. मला सांगा, आम्हाला असं विचारताय, ज्या वेळेस नितेश राण्या, निल्या राण्या, नारायण राणे शेण खाण्याचं काम करते, ती गाईचं म्हशीचं उकंड्यामध्ये तोंड बुडवस तर ती गुघांसारखं बोलते ते, त्यावेळेस आपणाला दिसत नाही का ती खालची पातळी गेलेली? मला सांगा, ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या कुटुंबावरती DNA taste करायची मागणी करतो, एवढी ह्याला मस्ती माज आला होय. मग मी आता मागणी करतोय आपल्या माध्यमातून, या नित्या राण्याची, म्हणजेच नारायण राण्याचं नाव जी लावलेलं आहे ना, नित्या आणि निल्या राणे, मुळामध्ये ही नारायण राण्यासारखी दिसत नाही. ही अवलाद दुसऱ्याची आहे. ही अवलाद तिकडे नेपाळमध्ये पैदा झालेली ही नेपाळी नितेश राण्या, निल्या राण्या यांची पहिले DNA taste करा. अहो ही नेमकी अवलाद कुणाची आहे? मला तर असं वाटायला लागले आता मातोश्रीमध्ये काम करणारा शिपाई ती थापा होता ना, थापाची तर काय कृपा झाली नाही ह्या अवलादींना. ही पहिलं आता चेक, पहिलं DNA taste करा. ए नित्या, पहिली तुझी DNA taste कर, मग परत दुसऱ्यावर बोट कर. अन्यथा असे जर बोट करायला लागले तर तुझा हात खुब्यातून उपसल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाहीत.
शरदजी, तुम्ही आता बोलत असताना फार आक्रमक होता वगैरे वगैरे, तुम्ही फार त्यांना चॅलेंज करता, कुठे यायचं काय यायचं तुम्ही यांना वारंवार म्हणजे सांगत असता. तुम्ही त्यांच्या जिल्ह्यात दौरा करणार का राणेंच्या?
बघा, ही माजलेलं बोकड किती जरी ब्या ब्या करायला लागलं ना, मरीमाय लक्ष्मीमायची जत्रा आल्यानंतर मसुबा पुढं या बोकडाशीला कापायला लागतं, ह्या काय वागत नाही. परंतु या तुम्ही जर तुमचं जर मत आहे ना, मी जाणार, मी एकदा नाही हजार वेळा त्याच्या मतदारसंघात जाणार म्हणजे जाणारच. ती काय त्याच्या बापाच्या नावावर केला नाही मतदारसंघ आणि जिल्हा, लक्षात ठेवा. असे किती उपलाने येतील आणि किती जातील, मी त्याच्या मतदारसंघात जाणार निवडणुकीमध्ये आणि छाती ठोकपणे त्याच्या विरोधात आवाज उठवणार. त्याची अवकात त्याच्याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
काल नितेश राणे असं बोलले की जी काही सभा झाली सिंधुदुर्गच्या ठिकाणी भास्कर जाधवांच्या मतदारसंघामध्ये, ते बोलले की नसबंदी झालेले कुत्र्यांची सभा झाली, अशा पद्धतीची त्यांनी भाषा वापरलेली आहे तुमच्या पक्षप्रमुखाबद्दल.
मग मी तेच तुम्हाला सांगतोय, मुळामध्ये ह्याच्यात गडीपणा नाही. ए नित्या राण्या, तुझ्यात गडीपणा आहे का रे?
हा ट्यू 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 बेडका तू करतोय, तुझ्यात गडीपण आहे का ती सांग पहिलं. मुळामध्ये शेतकऱ्याकडे जी बैल असतो ती बैल कामाला जी बैल असतो ती बैल चेमटलेला असतो, बिनकामाचा राहतो, त्याच्यानं परत दुसरं काय काम होत नाही. तसं नित्या राण्या तुला या भाजपवाल्याने चेमटलं रे, चेमटलंय, तुझ्यात गडीपणा नाही राहिला. त्याच्यामुळं बिगर दाढी मिशाची अवलादीने गड्याची बादशाह शोभत नाही, करून येते गड्यानंच करू जाणं. तुझं कसं झालंय माहितीये का, तमाशा गिऱ्यातले टाळ्या वाजवणारे असते ना, असं कचा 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 टाळ्या, तू तसा टाळ्या वाजवणारा मधला रे, अशी दाढी मिशा लागती गड्याला, कळलं ना तुला?
नितेश राणेबद्दल तुमचं फार म्हणजे फार तुम्ही त्यांच्याबद्दल बोलता, राणे फॅमिलीबद्दल. कधी अशी भेट झाली का तुमची त्यांच्यासोबत समोर समोर?
मी भेट घ्यायला तयार आहे, त्याच्यात दम असेल तर त्याने मला भेटाव. मी भेट घ्यायला तयार आहे, कधी त्याच्यात दम असेल ते.
त्यांना
कारण बघा मी आजही सांगतोय, आमच्यावर संस्कार एवढं घाणेरडे नाहीत, मातोश्रीचं संस्कार एवढं नीच नाहीत, आम्ही एवढे चांगली माणसं आहे, आम्ही कधी असं जात नाही. परंतु ही असली बांडगुळी भाजपनं पाळलेली अवलाद जर आमच्यावर चाल करत असेल, एक पाऊल जर आता इथनं पुढं ती पुढं आली एक पावलं, तर आम्ही चार पावलं त्यांच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांची अवकात त्याच्याच भाषेत त्याची कपडे फाडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आता
इतका राग काय तुम्हाला राणे कुटुंबियाबद्दल, इतका राग काय नेमका?
साहजिक आहे साहेब, 100% साहजिक आहे. राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर 100% टीका टिप्पणी होत असते, करू द्या, त्याच्याबद्दल आमचं मत नाही. राजकारणा दृष्टिकोनातून बोलूया, परंतु ज्या अवलादीला रस्त्यावर फेकलेला, घाणीत फेकलेला चिखला मातीतून कोंबड्या चोर नसणाऱ्या चोराला उचलून जर आणलं, त्याचा सांभाळलं, त्याला एवढं मोठं केलं, अहो आमदार खासदार मुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्री केलेल्या माणसाची जर गाबडी अशा पद्धतीनं उद्धव साहेबावरती, वहिनी साहेबावरती, मातोश्रीवरती जर बोलायला लागली तर आम्ही कदापि खपवून घेणार नाही. ही जनतेला कळलं ही काय अवलादी काय करते त्या, ही किती कामाची आहे त्या. त्याच्यामुळं या माणसानं जर असं बोललं तर आम्ही त्याला बोलल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला सहन होत नाही, आम्हाला कुणीही सांगितलं नाही आणि आम्ही त्याच्यावर बोललं, आम्ही कुणाच्या बापाला देखील भेणार नाही, त्याच्यावर बोलणार. ती साहेबावर बोललं का आम्ही त्याच्यावर बोलणार. जर त्याला जर त्याचं थोबाड त्यानं बंद ठेवलं तर आम्ही देखील गप बसू, पण त्याचं थोबाड चालू राहिलं तर त्याचं थोबाड एक दिवशी मोठ्या लात डाबणानं आम्हीच शिवल्याशिवाय सोडणार नाही.
उद्धव ठाकरेंचं काय बोलणं होतं तुमच्याशी नेमकं, काय त्यांचे संदेश असतो तुमच्यासाठी नेमकं?
उद्धव साहेबांचं बोलणं आम्हाला काय आहे, आम्ही उद्धव साहेब विचारपूस करता सगळ्या महाराष्ट्राचं, त्याच्यात आमचंही आलं. आम्हाला रोज साहेबांनी बोला ही अपेक्षा नाही, साहेबांनी भेटा ही अपेक्षा नाही. आम्हाला फक्त साहेब मातोश्रीमध्ये सुखरूप आहेत, आम्हाला रोज टीव्हीवर दिसतात, आम्हाला ज्यावेळेस भेट पाहिजे त्यावेळेस भेटतात, हीच आमच्यासाठी सर्वस्व आहे. आमचा पांडुरंग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अक्षरशः उद्धव साहेब आजारी होतं, मरणाच्या दाडत असताना साहेब या गद्दार अवलादीने साहेबांच्या पाठीत खंजर खुपसला. ही आमच्या मनामध्ये चीड आहे, आग आहे, राग आहे. वेळ पडली उद्धव साहेबांचा जर आदेश आला तर वल्या झाडाला आग नाही तर पाण्याला देखील आग लावू, पण हे असली जी आहे ना दीडपुटी कोंबड्या चोर अवलाद नेपाळी यांना याच महाराष्ट्राच्या मातीत गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नितेश राणे हे फार आक्रमक होतात, फार बोलतात. कुठेतरी भाजप हा सुसंस्कृत पक्ष आहे, मात्र त्यांच्या पक्षातले नेते हे बोलतात, कुठेतरी भाजप त्यांच्याकडून बोलून घेतं असं तुम्हाला वाटतं का?
काय राव, कसला भाजप सुसंस्कृती काय घेऊन बसलाय त्याचं? भाजपचं जर तळ्यात नाही मळ्यात नाही, भाजप एवढा जातीवादी पक्ष नाही साहेबराव, काय घेऊन बसलाय भाजपनं? अक्षरशः तुम्ही बघताय त्यांनी काय सांगितलं होतं की आजपर्यंत गुन्हेगारांना आत घालणार, भ्रष्टाचार संपवणार, भ्रष्टाचाराला आत घालणार. अहो भ्रष्टाचाराला आत घालायचं तर सोडा सोडा, पण अख्खी भ्रष्टाचार भाजपमधल्या गाडीत बसवले ती आणि सुखरूप ठेवलंय त्यांना. पोलीस यंत्रणेची ताकद दिलेली आहे, लाल दिव्याच्या गाड्या दिलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलंय ही कायदेशीर मार्ग मोकळा केलाय, आता काय भ्रष्टाचार करायचा तेवढा भ्रष्टाचार करा. अहो येऊ नको म्हणल्यावर कोणत्या डब्यात बसू ते अजित पवार? 2 दिवसापूर्वी पंतप्रधानांनी सांगितलं अजित पवारनं 70,000 करोडचा घोटाळा केलाय. लगेच अजित पवारला घेतलं भाजपमध्ये आणि पटदिशी त्याला उपमुख्यमंत्री केलं. आणि काय भ्रष्टाचार संपवला त्याने, काय देशाचं वाटोळ केलंय, देशाची राख रांगोळी केलंय. बाबा तोबा तोबा देवा, ही भाजप परत या महाराष्ट्रात आणि देशात नको रे, ह्याचा सत्यानाश झाला पाहिजे, सप्पू रप्पू झाला पाहिजे. भाजप सोडून दुसरं काय पण सांगा, पण भाजप या राज्यात आणि देशात आलं नाही पाहिजे.
पूर्ण वेळ तुम्ही राजकारण करता, तुम्हाला राजकारणातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती असतात, मात्र जनतेला फार कमी गोष्टी माहिती आहेत. आता जी घटना घडली तिथे उल्हासनगरमध्ये, तिथे भाजपच्या आमदारांनी गोळीबार केला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्यावर. नेमकं काय सुरू आहे महायुतीमध्ये? तुमच्या काही कानावर येतात का गोष्टी?
ही सगळ्या महाराष्ट्र जनता बघते आहे, रोज टीव्हीवर चाललेलं आहे. यांचं जी राज्य चालू आहे हे गुंडा राज्य आहे. यांना एकूणमेकाचं वर्चस्व दावायचं आहे, भाजपवाल्यांना भाजपचं दावायचं आहे, शिंद्यांना शिंद्याचं दावायचं आहे. ही ह्या सगळ्यांकडे गुंडांच्या टोळ्या आहे. त्याच्यामुळं शासनाची मालमत्ता, गोरगरिबाची मालमत्ता, शेती अशा लुबाडायचं काम चाललेलं आहे गुंडांना हाताशी धरून. मला सांगा, या महाराष्ट्रातल्या पोलीस बंधूंनी काय करायचं नेमकं? मुख्यमंत्र्याचं ऐकायचं का या फडणवीस गृहमंत्र्याचं ऐकायचं का या दुसऱ्या आंडू पांडू मंत्र्यांचं ऐकायचं? या पोलिसांनी कुणाची बाजू घ्यायची? यांना कायद्याच्या चाकुरीत राहून काम करता येत नाही, हतबल झाले ती पोलीस बंधू. अक्षरशः जर कारवाई एखाद्यावर करायची म्हणली कायद्याच्या चाकुरीत राहून, लगे आमदाराचा फोन आला, मंत्र्याचा फोन आला, गृहमंत्र्याचा फोन आला, मुख्यमंत्र्याचा फोन आला, यांनी कारवाई करायची कुणावर? अक्षरशः एवढी बेकार परिस्थिती यापूर्वी कधीच झाली नाही. बिहार बनवला, बिहार सुधारला, पण महाराष्ट्रात आता बिहार चालू झाला आहे. कायदा सुव्यवस्था सगळी बिघडलेली आहे, कायदा संपलेला आहे, लोकशाहीचा घात केलाय. सध्या आता हुकुमशाही चाललेली आहे, हुकुमाप्रमाणे काम चालू आहे. कायद्याच्या चाकुरीत राहून बिलकुल हे सरकार काम करत नाही.
तुम्ही फार आक्रमकपणे बोलता, तुम्हाला फोन येतात का कोणाचे किंवा भीती वाटत नाही का तुम्हाला काही?
अहो हे असल्या बांडगुळ्यांचा फोनाला मी दाद देत नाही राव. ह्यांना कोलत असतो मी, इट्टी दांडू कोल्ल्यावणी असतात दनात दान, मी यांना भीक घालत नाही. आणि ज्या वेळेस काय होईल ना, व्हायचंय ते हो द्या. शेवटी 100 दिवस शिळी होऊन जगण्यापेक्षा 10च दिवस जगू पण वाघासारखं जगू. जसं 1000 वर्ष जगण्यापेक्षा 100 दिवस जगा पण वाघासारखं जगा. असलं बांडगुळ्यासारखं जगण्यात अर्थ नाही. त्याच्यापेक्षा चुकीच्या गोष्टीला विरोध करत असताना जर माझ्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तरी बेहतर, पण मी चुकीच्या गोष्टीला विरोध करणार आणि या बांडगुळाला विरोध केल्याशिवाय सोडणार नाही.
शरद कोळी म्हटलं की एक मोठा फॅन फॉलोईंग वर्ग आहे सोशल मीडियावर तुम्हाला. तुम्ही आता काही निवडणुकीच्या संदर्भात काही विचार केला की नाही? आता लोकसभा निवडणुका जवळ आला, कुठला मतदारसंघ किंवा विधानसभेवर तुमचा डोळा आहे, कुठला मतदारसंघ तुम्ही असा आखलाय?
साहेब, पहिल्यांदा तुम्हाला सांगतोय, मी उद्धव साहेबांना सांगितलं की मला कुठलंच पद देखील पक्षाचं नको.
नाही नाही, आता प्रमोशन झालंय तुमचं, तुम्ही म्हणाले आता तुम्ही उपनेते झालेत, त्याच्यामुळे आता आमदारकी खासदारकी जवळ आहे.
नाही, माझं काम बघून पक्षाने माझ्या कामाची दखल घेतली आहे, मला उपनेते पद दिलंय. मी सरकार शिवसेनेचं आणण्यासाठी रात्रीचा दिवस करणार आहे. मी कुठेही निवडणूक लढवणार नाही, मला निवडणूक लढवायची अपेक्षा नाही, मला काही गरज नाही. मी बघतो ही सध्याची परिस्थिती, फक्त चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवून या असल्या बांडगुळाशींचं थोबाड बंद करण्यासाठी मी लढा माझा चालू आहे. मी कुठेही निवडणूक लढवणार नाही.
तर निश्चित हे होते शिवसेनेचे फायर ब्रँड नेते शरद कोळी. त्यांचे जे बाईट पाहिली असेल तुमच्या लक्षात आलेलंच असेल, ते अंगार आहेत. ज्या प्रकारे जशा भाषेत तिकडून टीका येईल त्याच भाषेत ते उत्तर देत असतात. नितेश राणे आणि राणे कुटुंबीय जे ठाकरे यांच्यावर टीका करतात त्या टीकेला त्यांनी जशास तसं उत्तर दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सिंधुदुर्ग म्हणजे राणेंचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यात पण मी येईल असं चॅलेंज देखील आता केलेलं आहे. जे होईल त्या परिणामाची त्यांना काही काळजी नाही आहे. ते बोलतात जे होईल ते होईल, मात्र मी कुठेही जायला तयार आहे असं त्यांनी आपल्याशी बोलत असताना आपलं मत व्यक्त केलं आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.